गेल्या रविवारी मी इडली सांबाराचा प्लॅन केला होता. शक्यतो इडली सांबाराचा प्लॅन हा शन रविवारीच होतो किंवा शनिवारी होतो, जर सुट्टी असेल तर. तर मी इडलीसोबत सांबार बनवलं होतं, तर सांबाराची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते आहे. नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इथे मी अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि अर्धी वाटी मसुराची डाळ अर्धा तास भिजवत ठेवलेली होती. त्याचबरोबर साईडला मी गरम पाणी केलं होतं एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये चिंच भिजवत ठेवलेली होती. त्यानंतर इथे मी टोमॅटो चिरून घेते. आता टोमॅटो मी मोठेच चिरलेले आहे. तर मी सांबार कशी बनवते याची रेसिपी दाखवत आहे. इथे मी कांदासुद्धा चिरून घेतलेला आहे, तोसुद्धा मी मोठे ज्या फोडी ज्या आहेत कांद्याच्या त्यासुद्धा मोठ्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीनं जर सांबार बनवलं तर ते झटपट होतं. आता मी इथं बटाटा जो आहे तो बटाटासुद्धा मोठा चिरून घेतलेला आहे. एकच बटाटा घेतलेला आहे, साल काढून घेतलेला आहे. एक टोमॅटो, एक कांदा आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता हे जे आहे हे सुद्धा मी अर्धा तास भिजवत ठेवलेलं होतं चिंच. तर आता मी चिंचेतलं पाणी काढून घेते. आता आपण सांबार करायला घेऊयात. इथे मी कुकर ठेवलेला आहे, तर मी सांबार हे डायरेक्ट कुकरमध्येच फोडणी टाक टाकणार आहे. तर इथे मी तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जे कांदे आहेत ते कांदे घालून टोमॅटो पण घालायचा आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे. आता हे परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आलं लसूण ठेचून घातला तरी चालेल, आलं लसूणची पेस्ट घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मी इथं दीड चमचे घातलेला आहे तिखट. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा घालायच्या आधी मी इथं शेवग्याच्या शेंगा घालून घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा मी त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये डाळी घातलेल्या आहेत. त्या डाळी ज्या आहेत त्या पाणी निथळून त्यामध्ये घातलेल्या आहेत. डाळी अर्धा तास आधी भिजवत ठेवल्या तर लवकर शिजतात म्हणून. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्या डाळीला जो मसाला आहे तो लागला पाहिजे म्हणून सर्व परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं गरम पाणी घालायचं आहे.
चिंचगुळाचं जे पाणी आहे ते सुद्धा मी त्यामध्ये घातलेलं आहे. मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. गरम पाणी घातल्यामुळं जी भाजीची चव असते किंवा पदार्थाची जी चव असते ती तशीच राहते, चेंज होत नाही, म्हणून आपण गरम पाणी घालायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये सांबार मसाला घालायचा आहे. साधारणपणे दोन चमचे मी सांबार मसाला घातलेला आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता कुकर लावून त्याच्या चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर हे किती सोपी रेसिपी आहे ना, पटकन होणारी रेसिपी आहे आणि एकदाच कुकरमध्ये डाळ शिजवून घेण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही फोडणीला टाकलं तर अर्धा तासाचं फक्त काम आहे हे. कारण तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार झाल्यानंतरची पुढची रेसिपी मी पुढे शेअर करते आहे. तर इथे मी तीन शिट्ट्या करून घेते आहे. तीन शिट्ट्या झाल्यावर मी कुकर गार करायला ठेवलेला होता, तर इथे कुकर गार झालेला आहे. आता आपण फोडणीच्या भांड्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा उडदाची डाळ घालायची आहे. आता आपण ह्या सांबाराला तडका देणार आहोत. तर मी एक चमचा उडदाची डाळ, त्याचबरोबर एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालाय घालून घ्यायचा आहे. उडदाची डाळ जी आहे ती चांगली तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर मी तीन लाल मिरच्या पण त्यामध्ये घातलेल्या आहेत. हा जो तडका आहे हा तडका आपण ह्या सांबाराला देणार आहोत. तडका देताना सांबार जे आहे, सांबाराचा जो गॅस आहे तो चालूच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीनं खूप सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. जर तुम्हाला ऑफिसला जायचं असेल तर जर इडली सांबार ऑफिसला टिफिनमध्ये न्यायचं असेल, लहान मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असेल तर ही सांबाराची रेसिपी जी आहे घाई गडबडीच्या वेळी करणारी आहे. तर इथे मी इडलीचंसुद्धा स्टँड लावून घेते आहे. हे इडलीचं पीठ जे आहे ते मी घरीच बनवलेलं आहे. ह्याचीसुद्धा रेसिपी मी काही दिवसांनी तुमच्याशी शेअर करीन. मी प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने इडलीचं बॅटर जे आहे ते बनवत असते. त्यानंतर इथं मीठ घालून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. एक इडलीची रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे यूट्यूबला. ह्या इडलीची रेसिपी मी काही दिवसांनी तुमच्याशी शेअर करीन. अजून जर वेगळ्या पद्धतीनं केली तर मी तीसुद्धा शेअर करीन. इथे इडली पात्र जे आहे ते इडली पात्र मी ॲमेझॉनवरनं घेतलेलं होतं, तर त्याला तेल लावून त्यामध्ये इडलीचं जे बॅटर आहे ते मी भरून घेते आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, कारण हे जे इडलीचं पीठ आहे ते घट्ट झालं होतं म्हणून मग मी गरम पाणी घातलेलं आहे. आता मी ही इडली जी आहे ती स्टँडला लावून घेते आहे.
इडल्या लावून घेते. माझ्या ह्या स्टँडमध्ये साधारणपणे बारा इडल्या होतात. मी छोटं स्टँड घेतलेलं आहे, तर बारा इडल्या एका वेळेला होऊ शकतात. आणि त्याचबरोबर हे सांबार जे आहे ते सांबार, इडली आणि सांबार ह्याचं मी व्हिडिओ केलेला आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर इडल्या तयार झालेल्या आहेत बघा, मस्त अशा गरमागरम इडल्या आणि गरमागरम सांबार. शनिवार रविवारच्या दिवशी नाश्त्याला इडली सांबार असतंच. तर अशा पद्धतीनं मी इडली सांबार बनवलेला आहे. तर बघा, भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.